आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
कराडच्या एसबी मॅरेथॉनमध्ये महाराष्ट्रासह केरळ, आसामच्या धावपटूंचं वर्चस्व. गणेशोत्सवानिमित्त एसबी फाउंडेशन कराड यांच्याकडून आयोजित 10K marathon स्पर्धेत महाराष्ट्रासह परराज्यातील आणि दक्षिण आफ्रिका, केनिया या देशातील स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत 1000हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. या मॅरेथॉनमध्ये महाराष्ट्रासह केरळ आणि आसामच्या धावपटूंनी वर्चस्व राखलंय. विजेत्यांना तब्बल 2.5 लाखांची रोख बक्षिसं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व आमदार पृथ्वीराज चव्हाण, क्रीडाप्रेमी सुनील बामणे, संगम उद्योग समूहाचे बाळासाहेब कुलकर्णी, आरटीओ अधिकारी चैतन्य कनसे, अनिल बामणे, विनोदवीर रोहित चव्हाण, माजी सभापती सुनील पाटील, इंद्रजित चव्हाण यांच्या हस्ते देण्यात आलंय. एसबी मॅरेथॉन स्पर्धेला सकाळी 6 वाजता सुरुवात झाली. 10 गटात 10 किलोमीटर अंतराची मॅरेथॉन पार पडली. कराड चिपळूण मार्गावर विजयनगर एमएसईबी येथून फ्लॅग ऑफ झाल्यानंतर पुढे आरटीओ ऑफिस, सुपणे, आबळचीवाडी, वसंतगड, तांबे फाटा येथून परत विजयनगर एमएसईबी मार्गावर मॅरेथॉन पार पडली. कराड अर्बन बँकेचे सीईओ दिलीप गुरव, इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हरगुडे, युवा उद्योजक सुनील बामणे, डॉक्टर राहुल फासे, डॉक्टर अमोल टकले, जॉर्ज थॉमस यांच्या हस्ते स्पर्धेला सुरुवात करण्यात आली.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.